नमस्कार, मी चेतन सावंत, Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आ मी ज्यांच्या बाजूला बसलोय म्हणजे त्यांची ओळख काय महाराष्ट्राला नव्याने करून देण्याची आवश्यकता आजच्या सध्याच्या घडीला नाही. म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात त्यांचा जो आवाज आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने गान कोकिळा म्हणून त्यांना जी लोकांनी पदवी किंवा बिरुदावली बहाल केल्या त्याचं सार्थपणे ते मागच्या अनेक वर्षांपासून त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. तीन चार वर्षापूर्वी त्यांचा एक स्टेटस व्हॉट्सअपवरती प्रचंड प्रमाणावरती व्हायरल झाला आणि प्रत्येक माणसाच्या मोबाईलवरती तो स्टेटस होता आणि त्यानंतर त्या रातोरात सगळ्या घराघरामध्ये पोहोचल्या. परंतु ते रातोरातचं नव्हतं, तो परिश्रम, तो संघर्ष हे फार वर्षांपासूनचा होता. त्या सगळ्या गोष्टी सगळ्या माध्यमांनी आम्ही देखील आपणासमोर अनेक मुलाखतींच्या माध्यमातून कडूताईंची घेऊन आलेलो आहोत.
हो.
तर आज नवीन त्यांच्या आयुष्यात झालेला बदल आणि नवीन नवीन गोष्टी आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, तुम्हाला सप्रेम जय भीम आणि तुमचं Special गोष्टमध्ये स्वागत.
जय भीम.
मास्तर, तुमचं पण
जय भीम,
जय.
तुम्हाला पण जय भीम आणि तुमचं पण स्वागत.
जय भीम, जय भीम.
तसेच हे चॅनल Special गोष्ट आणि जे मागायला काळ होता वज्रधारी चॅनल, त्यांनी मला घरोघर पोहोचलं. खरंच तुमचे अभिनंदन करते सावंतदादाचे.
नाही, तुमचं कामच आहे.
खरोखर Special गोष्ट चॅनलचे सुद्धा मी आभार मानते की या चॅनलला जर मला पुढं नेलं असेल तर या वज्रधारी चॅनल होतं. आणि आता Special गोष्ट जे चॅनल आलं आहे त्यांचे खूप खूप आभार मानते मी.
मला सांगा, कसं चाललंय आता, कशा म्हणजे पूर्वीचं आयुष्य आणि आत्ताचं आयुष्य, म्हणजे पहिलाच प्रश्न मला हा विचारायचा आहे. मी तुमची म्हणजे पहिली ज्या वेळेला मुलाखत घेतली होती वज्रधारी न्यूजच्या माध्यमातून, दोन तीन वेळा मुलाखती झाल्या, तर त्यावेळेला तुम्ही ज्या ठिकाणी राहत होता त्या चिकलठाणाच्या गायरान त्या परिसरामध्ये एकदम झाडं झुडपं वाढलेल्या ठिकाणी, पत्र्याच्या घरामध्ये एकदम दुरावस्था असलेल्या ठिकाणी राहत होता.
हो. हां. हो. हो हो.
ते आज एवढा प्रशस्त फ्लॅट, एवढी चांगली कॉलनी, असा जो प्रवास झालाय, तर ह्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
पहिलं तर असं होतं की माझं माझं पोट भरायचं पडलं होतं, पोट भरत नव्हतं, ताऱ्यावर भिक्षा मागून खात होती. पण आता जे काही मला कार्यक्रम लागतात की जे मला समाजानं डोक्यावर घेतलं की त्यांच्या उपकारानं, समाजाच्या उपकारानं की मी आज पोटाला पोटभर खाते आणि माझ्या मागं दहा लोक पोट भरतात. हो, मी आता जे कार्यक्रम घेते तर मी अशी माझं माझंच पाहत नाही, मी सगळ्यांचं की असं वाटतं की आपल्याला टाईम होता, तसे मी कलाकार आहे गरीब दुबळे, तर मी त्याला धरून चालते. आज पंधरा लोकांची टीम आहे बाई.
बर,
हो, पंधरा लोकांचं पोट भरते.
तुम्ही उपकार हा शब्द वापरला, परत अनेक लोकांचे भाकरी चालले हे वापरलं, तर तर तुमचं जे ज्या गाण्याशिवाय म्हणजे तुमची ओळखच पूर्ण होऊ शकत नाही, मग ते गाणं मॅन्डेटरी आहे आणि ते तुमची ओळखच आहे ते गाणं, आणि त्याच गाण्याच्या माध्यमातून तुम्ही घराघरी घरोघरी पोहोचला.
हो
तर आता आमचे कान देखील आसुसलेले आहेत की ते गाणं पुन्हा एकदा प्रत्यक्षात तुमच्याकडून ऐकण्यासाठी तुम्ही खाता त्या भाकरीवरती एकदा आम्हाला एक झलक दाखवा.
ठीक आहे. माई बापा उण भीमाचे उपकार लय हैरा हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. काल होतोच लाजऱ्यावानी, गावाबाहेर उपऱ्यावानी, मार मारी नव्हती जात, होतो जगात कुत्र्यावानी. तुझी वाढली किंमत कोणाच्या पायी हैर, तुझी वाढली किंमत कोणाच्या पायी हैर. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर.
गाणं संपूच नाही असंच वाटतं हे गाणं ऐकताना. <laughs> बरं ताई, मला सांगा की तुम्ही त्या ठिकाणी राहत होता त्या गायरांच्या परिसरात, ते इथपर्यंत म्हणजे इथं येण्याचा तो प्रवास काय नेमका होता?
हो
नाना पटोले साहेबांनी घर दिलं असे, ते काय नेमकं कशा पद्धतीने ते जुळून आलं सगळं?
हो. आम्ही जे गायरांमध्ये राहत होतो की नानाभाऊ पटोलेची सभा होती, हे आम्हाला असं वाटलं होतं की त्या सभाला आम्ही गेलं पाहिजे.
हां. हम्म.
आपले जे गायरानाचे कागद आहे ते कागद घेऊन आम्ही झोपडपट्टीतले लोक सगळेच गेलतो की तिथे जाऊन सगळे ते कागद साहेबाच्या हातात दिले आणि नानाभाऊ पटोले म्हणले की कडूबाई तुम्हाला अजून घर नाही, तुम्ही त्या गायरानातच राहता.
बर बर.
म्हणलं हो साहेब. तर म्हणले मी घर देईन. तर मला असं वाटलं होतं की घर देईन, भरपूर लोकांना आश्वासन दिलं आहे आपल्याला, कोणी काही करत नाही आहे. की आता यायला जर कागद दिले तर आपलं गायरानाचं म्हणलं साहेब म्हणलं आम्हाला चार चार पदराची जागा जर कधी दिली तर आम्हाला गंज झाले की मग समाज मी तिथंच राहू शकते, असं मी सांगितलं त्याला. की त्यानं दोन महिन्यामध्येच या घराचे हे भरून आणले.
तुम्हाला घर घेतलंय माहीत पण नव्हतं, तुम्ही मगाशी सांगत होता, काय कसं काय नेमकं?
नाही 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 माहीतच नाही. आमच्या घराचे घरभरणी रात्रीचे लोक मला येऊन सांगत होते की तुमचे बॅनर पुरे औरंगाबादामध्ये लागले आणि तुमच्या घराची सकाळी घरभरणी आहे.
बर.
तर मी म्हणे आम्ही कधी घर घेतलं?
हां.
ते कागद बी द्यायला मला ध्यानात नव्हते. पण म्हणले घर घेतलंच नाही तर कसं काय घरभरणी होईल, हे लोक आपली मजा घेतात की आपल्याला आश्वासन दिलं लोक आहे ना, असं वाटलं होतं. पण सकाळी माझ्या पोरानं पाहिलं की जागोजागी पुरं कॅमेरेजवर औरंगाबादामध्ये, पुऱ्या जिल्ह्यामध्ये, पुऱ्या महाराष्ट्रात बॅनर लागले होते.
बर.
हो. आणि मग सकाळी आम्हाला गाडी न्यायला आले की तुमच्या घराची घरभरणी आहे. तेव्हा आम्हाला माहिती पडलं की साहेब तिथं आले. तिथं ज्यानं मला घर दिलं, नानाभाऊ पटोले, हांडरे साहेब आणि चव्हाण साहेब, मी कल्याणदादा काळे, की त्यानं मला घर दिलं म्हणून मी त्यांच्या त्यांच्या टेजवर मी त्यांचे आभार मानले.
हं.
मला त्यानं जे घर दिलं ते कोणत्या पक्षाचं म्हणून दिलं नाही. असं त्यानं मला म्हणलं नाही की तुम्ही आमच्या पक्षामध्ये या ना आम्ही तुम्हाला घर देतो, असं काही त्यानं म्हणलं नाही मला. एका भावानं बहिणीला घर दिलं. आणि बरंच सर लोकांना काही वाईट वाटलं की हो बऱ्याच लोकांना टीका केल्या, पण त्या टीका करणाऱ्याला सांगलं की मी की असं गैरसमज करू नये माझ्या भावानं कोणास, गैरसमज होतो तशानं.
हम्म. मगाशी सांगत होता तुम्ही बऱ्याच लोकांना टीका करण्याचा प्रयत्न.
आणि मी त्याच्यातली बाई नाही ना, दिवस थोडे राहिले, लय दिवस थोडे राहिले, लय दिवस नाहीत ना, नाही दिवस थोडे थोडे राहिले.
नाही नाही नाही, तुमची समाजाला गरज आहे.
आणि ज्या बाबासाहेबांनी मला, माझ्या बापानं मला एवढं केलं, त्या बाबासाहेबाला विसरू शकते मी, समाजाला विसरू शकते मी? हे तर मला कोण उपकार फिटत नाही समाजाचे. काही काळ असा होता माझ्या समाजानं मला उचलून धरलं डोक्यावर की जास्त उपकार माझ्या समाजाचे माझ्यावर. मी ते गाणं तुम्हाला थोडंसं, समाजाचे उपकार विसरणार नाही, भीमाची उपळी गाऊने दारुदारी, भीमाची उपळी गाऊने दारुदारी, कधी नाही मजला यांनी नाडील, कधी नाही यांनी मला नाडील. समाजाने कधीच चाडून पाहिलं नाही, कधी मला प्रश्न विचारले नाही की खरोखर माझ्या समाजाचे उपकार मी त्यांचे आभार मानते सर.
बरं, त्यासोबत आम्हाला आता पूर्वीची तुमची सगळी गाणी आम्ही ऐकलेत, नवीन एखादं आता कुठल्या चालीचं जर गाणं असेल तर ते आम्हाला ऐकवा.
हो ठीक आहे. दिला या दणका एकच भारी, दिला या दणका एकच भारी, दिला या दणका एकच भारी, मनुवाद्याच्या तोंडावर, जातीवाद्याच्या तोंडावर हो. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर, होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर, अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर.
कुणा पुढं मी झुकणार नाही, अरे मोडे वाकणार नाही, कोणा पुढे मी झुकणार नाही, अरे मोडे वाकणार नाही. ये वाघाचं पिल्लू हाय, कोल्या कुत्र्याला घाबरत नाही. हे वाघाचं पिल्लू हाय, कोल्या कुत्र्याला घाबरत नाही. या वाघाच्या छाव्या मोर कोणी करन नजर वर, या वाघाच्या छाव्या मोर कोणी करन नजर वर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर, अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. राहिला उपाशी दिवसभर एका पावाच्या तुकड्यावर, राहिला उपाशी दिवसभर एका पावाच्या तुकड्यावर. नेता होता असा खंबीर, लिहिली घटना ती अंबर. नेता होता असा खंबीर, लिहिली घटना ती अंबर. बुद्ध धम्माचं अशोक चक्र लावलं तिरंग्या झेंड्यावर, बुद्ध धम्माचं अशोक चक्र लावलं तिरंग्या झेंड्यावर. हो. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर, अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. माझ्या भीमान कंबर कसून शिकले वर्गाच्या बाहेर बसून, माझ्या बापान कंबर कसून शिकले वर्गाच्या बाहेर बसून. अशी कामगिरी आली दिसून गेली साऱ्याच्या मनात ठसून, अशी कामगिरी आली दिसून गेली साऱ्याच्या मनात ठसून. धम्माधन्यानं लिहिलं गाणं खरं ताईनं गायलंय खरं, धम्माधन्यानं लिहिलं गाणं खरं ताईनं गायलंय खरं. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर, अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. दिला या दणका एकच भारी, दिला या दणका एकच भारी, मनुवाद्याच्या तोंडावर जातीवाद्याच्या तोंडावर. हो. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर, अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर.
वा, काय शब्दातच व्यक्त करता येऊ शकत नाही प्रतिक्रिया. जबरदस्त. मला सांगा ताई, तुमचं म्हणजे एकदम वाईट काळ तुम्ही बघितलाय, म्हणजे तेवढा वाईट काळ, कारण मी जवळून त्या सगळ्या गोष्टी बघितल्यात, तेवढा वाईट काळ फार कमी लोकांच्या पदरी पडला असेल.
हो.
आज खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही म्हणजे या ठिकाणी राहता, खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यात, आता नुसत्या महाराष्ट्राच्याच कडुदाई राहिलेल्या नाहीयेत, तर सबंध देशभरामध्ये तुमचा आवाज, प्रबोधन ह्या सगळ्या गोष्टी पोहोचत आहेत.
हो.
तर आज कसं वाटतंय तुम्हाला?
आज मला जेव्हा तो वाईट काळ होता त्या वाईट काळामध्ये मला साथ देणारे आमचे सपकाळ मास्तर, की जे गाणं मला येत नव्हतं, तुम्ही खाता त्या भाकरीवर, त्यांनी भंडारा जिल्ह्यातून ते गाणं लिहून आणलं होतं.
बर.
आम्हाला माहीत नव्हतं मनोज रा मनोज राजाचं गाणं आहे म्हणून ते माहीत नव्हतं.
हे त्यांनी लिहिले गाणं? अच्छा, हां, मनोज राजेंचं. हां
संविधान म्हणून आर्यानं गायलं होतं, पण त्यांना तिथे ते गाणं लिहून दिलं होतं.
हां हां हां.
मग ते गाणं आम्ही लिहून सनी ते पाठ करून दिलं मला पेटीवर.
हम्म.
मग ते गाणे गायला मी जायचे. सोन्यानं भरली वटी ते गाणेसुद्धा मग असे पाठ करून दिले पेटीवर की बाई तुम्ही बाबासाहेबाचे गाणे म्हणा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही.
हम्म.
मग त्या गाण्यापासून मी सुरुवात केली की खरोखर पहिल्यापासून मी बाबासाहेबाचंच गुण गात होते मी.
कसं वाटतं म्हणजे आ- तुम्ही जे म्हटलं की बाबासाहेबांची गाणी म्हणा असं तुम्हाला कोणतरी म्हटलं तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही, आणि आज ते तंतोतंत खरं झालं.
हो हो. आणि ते म्हणणारे सपकाळ मास्तर.
आजच पहिला टाइम. <laughs> आणि अं, काय बाबासाहेबांबद्दल काय भावना आहेत म्हणजे तुमच्या आयुष्यात बाबासाहेबांचं, म्हणजे असं म्हटलं जातं की अनेक बाबासाहेब स्वतः म्हणायचे की अनेक भाषणं असतील किंवा अनेक बाकीच्या गोष्टी असतील आणि चळवळीतील एक गीत प्रबोधनाचं हे समसमान आहे किंवा ते खूप जास्त प्रभावी आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही प्रबोधन करताय, बाबासाहेबांच्या चळवळीतील गीतं गातायत आणि तुमच्या आयुष्यात आमूलाग्र असा बदल झाला, तर काय बाबासाहेबांबद्दल काय भावना आहे?
हो हो हो. माझं तर असं सांगणं आहे की आज एक ताऱ्यावर मागून खाणारी बाई बाबासाहेबांच्यामुळं आज अमेरिकेमध्ये जाते, सौदी अरबमध्ये जाते, की बरेच काही देश आहेत बाहेर देशामध्ये कार्यक्रम आलेत मला. आणि हे कोणाच्यामुळं? आज एक बाई ताऱ्यावर मागून खाणारी बाबासाहेबाच्यामुळं विमानामध्ये बसते. ते फक्त आणि फक्त बाबासाहेबाचे उपकार आहे की समाजाला तेच सांगणं आहे मग की मी एवढी याच्यामध्ये असू सनी बाबासाहेबांनी मला कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवलं की हे उपकार बाबासाहेबाचे की मी लायकी नव्हती, एस टीत बसून जायची लायकी नव्हती. दहा रुपये भाडं इथून सनी त्या भावशिंगपुऱ्याला जायला पुरत नव्हतं, मला भेटतच नव्हतं. काही काही रिक्षावाला माझ्या बंधवानं मला फुकट नेऊन घातला की सांगितलं काही तुम्ही तिकडून आल्यावर पैसे द्या. आणि आज तेच बाई इथून पायी पायी जात होते भावशिंगपुरा, आंबेडकर नगर, संजय नगर, राहुल नगर, क्रांती चौक, बरेच ज्या जिथल्या औरंगाबादामध्ये जिथे त्या ठिकाणी निळे झेंडे दिसले त्या ठिकाणी जायचे मी आणि पायी पायी जायचे.
बर.
पुन्हा सकाळच्या सात वाजेचे निघले की पाच वाजायला घरी येत होते. हे फक्त आणि फक्त बाबासाहेबाचे उपकार आहे.
आणि किती रुपये जमा व्हायचे त्यावेळेला ते सगळं दिवसभर हे करून?
दिवसभर गाणे म्हणून सनी मा माय मावल्या देत होते मला. कोणी दहा रुपये दे, कोणापाशी काही नसलं तर पीठ द्यायच्या, कोणापाशी काहीच नसलं तर तांदूळ द्यायच्या, का नसलं तर असं फिरून येऊ देतच नव्हत्या.
बर बर.
ते खरोखर त्या माय मावल्याचे बी उपकार आहे मायावर. मला इथली ओळख पडली होती माझ्या मित्रांनी इथल्या झालं त्या भावशिंगपुऱ्याला, आंबेडकर नगरला आणि संजय नगरला, राहुल नगरला, क्रांतीनगरला, भरपूर जेवढे नगर आहेत तिथे इथलं ओळख झाली मग की त्या मावल्या मग वाट पाहत बसत की मी रविवार असलं तर जायची, सुट्टीचे दिवस असलं जायची, शनिवार असलं जायची, तर त्या मावल्या मला देत होत्या कपडे लत्ते सगळे एका ठिकाणी बांधून ठेवून सनी मला पोतडीत भरून सनी तिथून सनी रिक्षा करून देत होते.
हम्म, हम्म, हम्म.
अशी परिस्थिती होती.
अजून एखादं नवीन गाणं?
ते घडणार नाही असं घडून आणलं. की ज्या काळामध्ये बाई लक्ष्मीला बाहेर निघायचा हक्क नव्हता, की ज्या वाटानं चालायचा हक्क नव्हता, पण बाबासाहेबाच्यामुळं आज हक्क दिला बाबासाहेबांनी पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन वागायचा, हे बाबासाहेबाचे उपकार आहे. म्हणून कवी म्हणतात, अरे घडणार नाही असं घडून आणलं, महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं, महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं, अरे गेलं तुमच्या वाट्याच चुल आणि म्हणून साऱ्या देशाचा बाप माझा, अरे भीमराव पॉवरफुल, साऱ्या देशाचा बाप माझा, हो भीमराव पॉवरफुल, साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पॉवरफुल. नव्हती बोलायाची संधी, होती चालायाची बंदी, भीमराव जन्म आला आम्हा मिळाली ती संधी, वाळवंटामध्ये फुले जसं गुलाबाचं फुल, साऱ्या देशाचा बाप माझा, अरे भीमराव पॉवरफुल, साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पॉवरफुल. बाबासाहेबाचे पोर आम्ही राहतो या थाटात, सूट बूट रे कोटात यांच्या दुखत या पोटात, सूट बूट रे कोटात यांच्या दुखत या पोटात, अरे आमची एकी बघून झाले तर गुरु, साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पॉवरफुल, साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पॉवरफुल.
मला आता शेवटचं हे विचारतो मी तुम्हाला की आता कशा पद्धतीने तुमचं जीवनमान चालू आहे, कशा पद्धतीने कार्यक्रम सुरू आहेत? जयंतीला मला कळालं की तुम्ही दोन अडीच महिने म्हणजे एकही दिवस तुम्ही सुट्टी घेतली नाही, म्हणजे एवढी कार्यक्रमांची किंवा एवढी प्रबोधनपर गीतांची मागणीच्या कार्यक्रमांचं तुम्हाला लोकांचं हे होतं, तर काय नेमकं कशा पद्धतीने सुरू आहे?
नाही. हम्म.
आता असं वाटतं की जे लोक आपल्या मागे पोट भरतात, जे कार्यक्रम करते.
आता किती लोकांचा संच आहे तुमचा टोटल?
पंधरा.
पंधरा लोक तुम्ही आहात आता.
हो, पंधरा.
सगळे इथलेच?
हा, औरंगाबादचेच.
बर.
काय तिकडून येतात सिल्लोड तालुक्याचे.
बर, इथून मग जिथे कार्यक्रम असेल तिथे तुम्ही जाता.
हां हां, जातो.
मग कसे आता कंटिन्यू कार्यक्रम सुरू असत असतील?
हां, पण एक गोष्ट अशी झाली साहेब, कसं आहे, जेव्हा मी तारे घेऊन जात होते
हां.
तेव्हा मला असं वाटत होतं की सगळा अंधारच दिसत होता चौकडा, की आपल्याला कोणीच नाही आहे.
हम्म. हम्म.
माय मरून गेली, बाप मरून गेला, भाऊ नाही, कुठं माय मावशी नाही, कुठं जायला जागा नाही, असं वाटत होतं. पण मला असं आता ज जसं गाणं वर गेलं तेव्हापासून इथलं गणगोत भेटलं की माझ्या समाजानं मला उचलून धरलं की असं वाटतं की मला कशाचीच कमी नाही आता.
हम्म, हम्म,
मला गणगोत मिळालं.
हम्म.
हो, मला सगळं गणगोत मिळालं. मला असं वाटत नाही की आता मला गणगोत नाही असं. असं वाटतं की मी जे टाका मारली तर तिथं हो, समाजच कुटुंब आहे.
समाज हेच कुटुंब आहे.
त्याचं पहिलं असं वाटत होतं की सगळं अंधारच पडत दिसत होता, पण आता खरोखर माझ्या गणगोत मला असं
कसं वाटतंय लोकांचं प्रेम बघून जिथं जाईल तिथं, म्हणजे एखाद्या कॅबिनेट मंत्र्याला देखील लोक ओळखत नसतील, परंतु तुम्हाला घराघरात नाव तुमचं सांगितलं किंवा तुमच्या डोळ्यात पण पाणी आलंय.
हो. नाही. लय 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 भरपूर. हो, मला खरोखर गणगोत दिलं बाबासाहेबांनी. बाबासाहेब तर बापच होता मग बाबासाहेबांना सांभाळच मला, पण खास मला माझ्या गणगोतानं मला आसरा दिला. मग गणगोत समाजच, मला कोणी नव्हतं साहेब.
कसं वाटतंय तुम्हाला आता लोकांच्या भावना बघून, लोक येऊन फोटो काढतात तुमच्या महिला वर्ग मीठ,
लय आनंद वाटतो मला, आनंद वाटतो. मग गणगोत सगळं मला मिठी मारताना येऊन खूप आनंद वाटतो. हो,
कधी वाटलेलं का आयुष्यात आपण ह्या उंचीवरती जाऊ?
नव्हतं वाटलं साहेब. फक्त पोरं मोठाले करायचं पडलं होतं की म्हणलं जर ते पोरं मोठाले झाले का संपलं आपलं सगळं. कुठं काहीच नव्हतं, आसराच नव्हता काहीच. पण बाबासाहेबाच्या मुळं आज
आज आपण मुलाखतीची सांगता करूयात.
हां
रयतेचे राजे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांवरती एक सुंदर, तुम्ही अगोदर देखील खूप चांगल्या पद्धतीने.
बरोबर म्हणते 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 एकच. हां, छत्रपती शिवराय होऊन गेले की खरोखर त्याचे विचार आपण तरुण बांधवांना सगळ्यांनी घेतले पाहिजे. बाबासाहेबांचे विचार, छत्रपती शिवरायाचे विचार, अण्णाभाऊ साठेचे विचार, शाहू महाराजाचे विचार, ही विचाराची गरज आहे. सावित्रीबाई फुलेचे विचार महिलाला बी सांगते मी की ते विचार कधी आपल्या डोक्यात असले तर चांगलं होईल. म्हणून सर जे गाणं आहे, आमचे भाऊ म्हणतात की आम्ही वाघ आहेत, पण छत्रपती शिवराय वाघ कसा होता ते गाणं मी सादर करते. हा, आरे निडभिड बाणा सारा, निडभिड बाणा मोह सारा, जवा घोड्यावर सवार होयाचा, जवा घोड्यावर सवार होयाचा, जवा डौलान शूरा चालाचा, वाघ जंगलातला मुजरा घालायचा, जवा डौलान शोभा चालाचा, वाघ जंगलातला मुजरा घालायचा, निर्भीड बाणा मोह सारा, हे निर्भीड बाणा मोह सारा, जवा घोड्यावर सवार होयाचा, जवा डौलान शूरा चालाचा, वाघ जंगलातला मुजरा घालायचा, जवा डौलान शोभा चालाचा, वाघ जंगलातला मुजरा घालायचा.
वा, खूप जे ज्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळते, छत्रपती शिवाजी महाराज, मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती तुम्ही एवढ्या सुंदर पद्धतीने गीत गाता आणि सर्वांचं प्रबोधन करता.
हो हो
ताई, तुमचं एक गाणं येतंय, त्यात तुमच्या गाडीवरती ही जी बाबासाहेबांची सही आहे आणि जीवनाचं सोनं करणारी सही असं जे तुम्ही उल्लेख केलाय, तर काय म्हणजे ह्याचं मुळात अगोदर आम्हाला सांगा की हे तुम्ही असं का तुम्हाला टाकावंसं वाटलं आणि त्यानंतर गाण्याची थोडीशी माहिती सांगा.
हो. की आता जे येत्या चौदा ऑक्टोंबरला जे गाणं येणार आहे ते गाणं मी सादर करते.
बर.
मनुवाद्याच्या काळात बाई अम्मावालीच कोणी नाही, मनुवाद्याच्या काळात बाई अम्मावालीच कोणी नाही, असं कठीण काळात भीम माझा धावून याला ग बाई, झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई, झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई. जय भीम, जय बुद्ध.
तर आज ताईंनी वेळात वेळ काढून आपल्याला सगळे जी त्यांच्या नवीन गोष्टी आहेत, परत दरम्यानच्या काळात जे त्यांच्या आयुष्यात झालेले बदल आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्यांच्या जे प्रबोधनाच्या माध्यमातून जे ते लोकांमध्ये चळवळीचा प्रचार आणि प्रसार करतायत, तर त्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला सांगितल्या, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. धन्यवाद ताई.